भयंकर मोठा अपघात, किंचाळ्या आणि रक्ताचा सडा, थेट बसमध्येच घुसली हायस्पीड लॉरी, वीसहून अधिक लोक ठार. TELANGANAच्या रंगारेड्डी जिल्ह्यातील चेवेल्ला मंडल येथे झालेल्या बस अपघातातील मृतांची संख्या वाढून वीसवर पोहोचली आहे. या भीषण रस्ते अपघातात टिप्पर चालकाचा मृत्यू झालाय, तर डझनभर प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येते. हैदराबाद विजापूर महामार्गावर चेवेल्ला मंडळातील मिर्झागुडाजवळ तंदूर डेपोची आर टी सी बस गिट्टीने भरलेल्या टिप्पर ट्रकला समोरासमोर धडकली तेव्हा ही दुर्घटना घडली. मात्र ही धडक एवढी भीषण होती की टिप्पर ट्रकमध्ये भरलेली खडी बसच्या आत कोसळली आणि अनेक प्रवासी त्यात चिरडले गेले. या भीषण अपघातात टिप्पर चालकाचाही जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अपघाताच्या वेळी बसमध्ये सत्तरहून अधिक प्रवासी होते. त्यातील वीस जणांचा मृत्यू झालाय, अनेक जण जखमी झालेत. जबर धडक होऊन झालेल्या अपघातानंतर बसमध्ये प्रचंड गोंधळ, आरडाओरडा, किंकाळ्यांनी वातावरण भरून गेले. अफरातफरी माजली आणि अनेक प्रवाशांना गंभीर दुखापत झाली. बसमध्ये प्रवासी अक्षरशः चिरडले गेले. जखमींच्या किंकाळ्या, रक्ताने भरलेल्या सीट्स असे दृश्य दिसत होते. अपघाताचे वृत्त कळताच स्थानिकांनी, पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत बचाव कार्य सुरू केले. बसमधील जखमींना बाहेर काढून उपचारांसाठी चेवेल्ला येथील सरकारी रुग्णालयात हलवण्यात आले. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केलं आहे आणि अधिकाऱ्यांना तातडीनं आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत घटनास्थळी मदत आणि बचावकार्य जलद गतीनं पूर्ण करावे आणि जखमींना सर्वोत्तम उपचार मिळावेत असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Telangana.